मढी तिसगावमधील अनधिकृत भोंगे काढले. जिल्ह्यात सुरू असलेले गोवंश जनावरांचे अवैध कत्तलखाने बंद करून तसेच सर्व मशिदींवरील भोंगे तात्काळ काढून टाकावे यासाठी तीन दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाची दखल घेत मढी तिसगाव येथील अनधिकृत भोंगे काढण्यात आले आहेत. maharashtra राज्य समस्त गौरक्षा आघाडीचे अध्यक्ष प्रखर हिंदुत्ववादी नेते मिलिंद एकबोटे यांनी भेट देऊन चर्चा केली. यानंतर त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांच्याशी चर्चा केली. रोज कत्तलीसाठी जाणारे गोधन पकडले जात असून अवैध कत्तलखान्यांवर कारवाई चालू आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोपर्यंत मशिदीवर भोंगे काढत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे ठाम सांगितले. संध्याकाळी मढी व तिसगाव येथील मशिदीवर अनधिकृत भोंगे काढण्यात आल्यावर उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी चंद्रकांत जाधव, गौतम कराळे, संजय आडोळे, गणेश कुसमोडे, दीपक महाराज काळे, ओमकार बारसकर, नितीन उदमले आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
गेले तीन दिवसापासून आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व मढी ग्रामस्थ, कानिफनाथ आखाड्यातील साधू संत, मढी गावातील सर्व कीर्तनकार, वारकरी संप्रदायातील मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो आणि आज प्रशासनाने त्याची दखल घेतली. खरं तर आपण पाहिलं असेल तर या आमच्या उपोषणाची दखल घेऊन काल एक कारवाई मोठी घोडेगाव या ठिकाणी झाली. जवळजवळ एक कोटी दोन लाखाचं साहित्य पूर्ण गोवंश त्या ठिकाणी जप्त केलेलं आहे. पाथर्डीमध्ये पण एक कारवाई झाली, सात गायी त्या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. आज झेंडी गेटला जर आपण पाहिलं असेल तर गोमांस पकडणारा एक खाटीक त्या ठिकाणी अटक केलेला आहे, त्याच्यावरही कारवाई केलेली आहे. आणि आमची मागणीच होती की जोपर्यंत गो हत्या बंद होऊन त्या कत्तलखान्यावर बुलडोजर चालवत नाही आणि मस्जिदीवरचे भोंगे खाली उतरले जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत. आज आपण जर पाहिलं असेल तर आत्ताच मढीची आमच्या मढीमधूनच सुरुवात केली. चैतन्य कानिफनाथाची संजीवनी समाधी असलेल्या मढीमधून ऐतिहासिक अशा ठिकाणावरून याची सुरुवात झालेली आहे. आज मढीतले का भोंगे आज प्रशासनाने खाली घेतलेले आहेत. मी प्रशासनाचे आभार मानतो. सुरुवात झालेली आहे, काही कालावधी आपण त्यांना देऊ, कारण काम फार मोठं आहे. पूर्ण ज्या ठिकाणी कत्तलखाने असतील किंवा मस्जिदी, प्रत्येक गावामध्ये एक एक दोन दोन मस्जिदी आहेत, मोठं काम आहे, त्यांना महिना दोन महिने त्यासाठी लागणार आहेत. आपण त्यांना त्यांनी म्हणल्याप्रमाणे आपण त्यांना एक दोन महिन्याचा कालावधी देऊ. जर संपूर्ण ठिकाणी भोंगे जर उतरले गेले नाही किंवा जर पुन्हा जर गोहत्येची जर गोमातेची जर कत्तल व्हायला लागली तर पुन्हा आपण या आपण हत्यार उपोषणाचं उप उपोषणार आहोत. आज तरी त्यांनी त्या कारवाईला सुरुवात केली आणि म्हणून आम्ही आज मिलिंद भाऊंच्या हस्ते, आमचे चंदूभाऊ असतील, संजू भाऊ असतील यांच्या हस्ते आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करीत आहोत.
या ठिकाणी प्रशासनाने संजय मार्कड यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रात संजय मार्कड यांच्या ज्या तीन मागण्या आहेत की मशिदीवरचे भोंगे उतरवले गेले पाहिजेत, बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा गोहत्यामुक्त झाला पाहिजे. या तिन्ही मागण्या या योग्य असून त्याच्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू, अंमलबजावणी करू असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि कारवाईची सुरुवात म्हणून मढी येथील मशिदीवरचे भोंगे उतरवले. हे संजय मारकड यांच्या आंदोलनाचं फार मोठं यश म्हणलं पाहिजे, कारण हे जिहादी त्या ठिकाणी कानिफनाथांची आरती सुरू झाली की मुद्दाम मोठ्या आवाजामध्ये भोंगे सुरू करायचे आणि हिंदू जनतेचा मानभंग करण्यामध्ये राक्षसी आनंद उपभोगायचे. या जिहाद्यांना प्रशासनाने चांगला दणका दिलेला आहे आणि त्यामुळं आता मश मढीचे मशिदीवरचे भोंगे निघाले ही फार चांगली गोष्ट झालेली आहे. त्याच्यामुळं मढीच्या परिसरामध्ये अत्यंत आनंद व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजे मुसलमानांचा माज उतरवण्यामध्ये आज संजय मारकड यांना यश मिळालं, याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. असंच करावं लागेल. हिंदू समाजाला जे अपेक्षित असं गोमातेचं सहअस्तित्व आहे, गोमातेबद्दलची हिंदू समाजाची जी भक्ती आहे ती आता जागृत झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर गोहत्यामुक्त महाराष्ट्रासाठी आंदोलन करावं लागलं तरी त्याच्यामध्ये हिंदू समाज मागे राहणार नाही.